आमच्याकडे पनीर टिक्का, शाही पनीर, पालक पनीर किंवा पनीर पुलाव जेवढा आवडीने खाल्ला जात नाही तेवढ्या आवडीने ही पनीरची भुर्जी खाल्ली जाते. मला पण तेवढं बरंच, कारण ही बनवायला पण सोपी आहे आणि झटपट पण होते. बघा, पनीरची भुर्जी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालायचं, थोडासा हिंग पण घालूया. त्यानंतर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार एक दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या, दोन मोठे कांदे बारीक कापून घालायचे. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप लाल किंवा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतण्याची गरज नाहीये. लगेचच यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण थोडा वेळ परतून घ्यायचा आणि टोमॅटो परतून घेतला की त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा. चवीनुसार मीठ पण लगेच घालायचं. मसाले कांद्यामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचे. आता यामध्ये हा पनीर घालायचा. पनीर बारीक चुरून किंवा असा किसून घ्यायचा, म्हणजे याची भुर्जी छान होते. पनीर कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. बघा, आपली झटपट पनीरची भुर्जी तयार आहे. वरून मस्त फ्रेश कोथिंबीर घालायची आणि गरमागरम चपाती, पुरी किंवा पराठ्यासोबत खायची. तुम्हाला पण पनीरची भुर्जी आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा.